नमस्कार शेतकरी मित्रांनो, गुळवे पाटील नॅचरल फार्म, मुक्काम पोस्ट गोगलगाव, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर येथे मी राधाकिशन गुळवे आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज मी kalki या जीवाणू खताविषयी बोलणार आहे. आपल्या महाराष्ट्रामधील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला या गावातील श्री अजित परब सर यांच्या संशोधनातून तयार झालेलं आत्ताच्या शेतकऱ्यांसाठी, जे सेंद्रिय शेती करणार आहे त्यांसाठी पण आणि ज्यांना रासायनिक शेतीतून सेंद्रिय शेतीमध्ये यायचं आहे त्यांसाठी पण हे आत्ता कलियुगातील अमृत आहे असं मी म्हणतो. गेली 2 वर्ष आम्ही याचा वापर केला. जवळजवळ भाजीपाला असेल, गहू, ज्वारी, बाजरी, त्यानंतर मूग, तुरीसारख्या सर्व पिकांना, ऊसासाठी सुद्धा खूप छान रिझल्ट आपल्या लोणीतल्या काही शेतकऱ्यांना आला. तर असा हा जो जीवाणूंचा जो आपण खूप मोठा खजिना आहे हा मी आपल्यासाठी खुला करत आहे यावर्षी, कारण आता खूप ट्रायल झालेल्या आहेत आणि अशा ट्रायल आपल्याला आमच्या शेतावरती बघायला पण मिळतील. तर ज्या शेतकऱ्यांना आपल्या शेतीतला रासायनिक खतांचा आणि कीटकनाशकांचा खर्च कमी करायचा आहे अशा शेतकऱ्यांसाठी हे kalkiचं 1 लिटरचं कल्चर आम्ही फ्री द्यायला तयार आहोत. आपण आमच्याकडून नेल्यानंतर हे द्रावण तुमच्या शेतात उभ्या असलेल्या कुठल्याही पिकावरती काही भागावरती फवारून बघा आणि न फवारलेल्या भागावरती आणि फवारलेल्या भागावरती 3 ते 4 दिवसामध्ये काय रिझल्ट येतो ते तुम्ही बघा आणि नंतर तुम्हाला हे कल्चर आम्ही विकत देणार आहोत अत्यंत अल्प दरामध्ये. म्हणजे याचा बनवण्याचा खर्च बघून फक्त आम्ही अत्यंत कमी नफ्यामध्ये फक्त 100 रुपये लिटर दराने आपल्याला या ठिकाणी आम्ही हे kalki नावाचं जे सेंद्रिय जीवाणू खत आहे ते तुम्हाला देणार आहोत. तर आपण जर आले तर आम्ही तुम्हाला 1 लिटर हे फ्री सॅम्पल देणार आहेत, आपण ते वापरून बघावं. आणि तुम्हाला सांगतो याचा 1 एकराचा खर्च किती आहे. उदाहरणार्थ आपण पकडू की आता तुम्ही सोयाबीन किंवा बाजरी केली आहे तर 1 एकरासाठी याचं जे 21 दिवसानंतर जी फवारणी करायची आपल्या सोयाबीनला ती फक्त 2.5 ते 3 लिटर घेऊन फवारणी करायची. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरी फवारणी कधी करायची आहे, ज्यावेळेस सोयाबीन तुमची फ्लावरिंग फुलं फेकणार आहे, म्हणजे ज्यावेळेस खूप कळ्या लागणार आहे, आपल्याला फुलं लागणार आहे, त्या स्टेजला परत 2.5 लिटर ते 3 लिटर म्हणजे एकरी 5 ते 6 लिटर तुम्हाला याची घेऊन फक्त फवारणी करायची आहे. एवढी फवारणी तुम्ही यावर्षी एखाद्या एकराला किंवा 20 गुंठ्याला करून बघावी आणि नंतर रिझल्ट आल्यानंतर बाकीचे पिकाला तुम्ही अप्लाय करावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. तर हे जीवाणूयुक्त खत आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा रासायनिकचा अंश नाही आहे, कुठल्याही प्रकारचा देशी गाईचा गोमूत्र शेण वगैरे असं काही नसून फक्त हे जीवाणू कल्चर आहे. हे गुळापासून बनतं, त्याला अनेक मदर कल्चर म्हणजे पद्धती आहेत, आम्ही मायक्रो पद्धतीने बनवतो. अगदी स्वच्छता सूक्ष्म पद्धतीने ह्या सगळ्या या ठिकाणी बनवलेलं आहे. अशा प्रकारचं जे कल्कीयुक्त जीवाणू खत आहे बघा, अतिशय हे सुंदर आहे. याचा रंग तुम्ही बघितला तर तांबूस रंगाचा या ठिकाणी आहे.
आणि हे खत ऊसासारख्या पिकाला तर खूप छान रिझल्ट आलेले आहे, फळबागेला खूप रिझल्ट चांगले आले आहे. ज्वारी, बाजरी, गहू, माझा बनशी गहू तर डोक्यात इतका वाढला होता. ज्वारी आपली 15 फुटापर्यंत 17 फुटापर्यंत ताटं वाढलेले होते, ते आपल्याला तुम्हाला माझ्या शेतात बघायला भेटेल. ज्वारीचे गोंडे आम्ही जे कट करून ठेवलेले आहे आमच्या घरामध्ये तेही तुम्हाला बघायला भेटेल. तर अशा प्रकारचं कल्कीचं जे मदर कल्चर आहे ते मिळण्यासाठी आपण मला व्हिडिओच्या खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ शेअर करावा, जेणेकरून ज्या सेंद्रिय शेतकऱ्यांना किंवा ज्यांना रासायनिक शेतीकडे सेंद्रिय शेतीकडे यायचं आहे अशा शेतकऱ्यांसाठी हे कलयुगातील अमृत मिळेल. तर मी कळकळीची विनंती करतो शेतकऱ्यांना, आपला खर्च कमी करा आणि उत्पन्न वाढवा. जय जवान जय किसान. धन्यवाद.